बाबूराव कुठे गेले? आपल्याला फिरायला जायचं होतं ना.
ते काय आले?
काय आवरलं का?
उतरले का दारू?
आ, तेच ना, हात पाय धुवायला गेलो तर.
हो, पण तुम्ही गाडी कशी चालवणार आहे आता?
चालेल तो बरोबर मी.
मला एक सांगा बाबूराव, तुम्ही एवढी गाडी घेतली, तुम्हाला समोरचं दिसतं का हो त्या गाडीतून आता?
मला शेट कसं काय बनवलं मी माझ्या पाहिलं ना तू. मी कंपनी कंपनीच्या भरोश्यावर राहिलं नाही.
कसं बनवलेलं आहे?
हा, मी स्वतः एक परत कारागिरा गेलो एक शोरूमला, त्याला म्हणलं मला सीट थोडं वाढून द्या.
हो काय कम तुमचे पाय पुरता का पण त्या खाली?
अहो पा पाय बरोबर बनवून घेतले सगळं, स्टेअरिंग वगैरे सगळं वर घेतली.
बरं चला, मी
पाय बनवून घेतले?
हा
चालवते मग.
तू चालवती?
पडला.
ए बाई, त्या सिव्हिलला आधीच बेड राहिलेलं नाहीये, काही जर झालं ना माझा
ए आपशे नका बोलूया तुम्ही ना, निघायचं टायमालाच कटकट घालते.
काय कटकट घालता.
नाही
मग ती गाडी चालू मग कोण तुम्हाला प्यायची काय गरज होती?
दे चावी दे, चाल चावी आण,
नको बाबा.
तुमच्या भांडणामध्ये टाइम होतो म्हणून नाही भेटणार जायला, आता जाऊ दे मरू दे.
चावी आण.
तुझं सदा काय त्या मोबाईल मध्ये काय गाडलेलं असतं ग? येऊन जाऊन तो मोबाईल घेऊन बस.
बरं कुठं कुठं जायचं सांगा, कुठं कुठं जायचंय?
कुठं जायचंय का आपल्याला?
तेव्हा हे माहिती नाही चालल्या
आता बोलले ना महाबळेश्वर जायचं म्हणून.
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला जायचं.
मग
ए गोव्याला चला, येऊ का गोव्यावर जाऊ.
गोव्याला?
हा येऊ दोन तीन तासात चला.
अहो, गोव्याला आम्ही काय साड्या घेऊन जायचं काय जायचं काय?
हा
हो, गोव्याला साड्या घालून जायचं का? आम्हाला तर छोटे कपडे आणावं लागेल ना.
मग माझ्याकडे नाही ना.
अरे पण मग आता आता इकडे आता साड्या चला, तिकडे आता हाफ हाफ कपडा या.
अहो येताना कशाला हाफ घालायचे?
मग लोकांना काय कळायला तुम्ही कुठे गेलते बरोबर?
तुमच्या दोघांना तर आकलीच नाही बाबा.
अहो पण मग आपल्याला इथून कपडे घेऊन जावं लागेल ना.
का आला
आता गोव्याला चांगले कपडे घालायचे म्हटल्यावर.
तिला घेऊन ये का?
बरं चला.
मग काय?
बरं आई, मी काय म्हणते ऐका ना, आपण जाता जाता नाशिकवरून शॉपिंग करून जाऊ, मस्त थोडे थोडे फ्रॉक घेऊ.
हा हा चल जाऊ चला.
हा हा
अरे गोव्याला स्वस्त भेटती, इकडं कुठं पैसे घालत्यात?
अहो तुम्ही काय आम्हाला हातगाड्यावरचे कपडे घेऊन देणार आहे काय?
नाही रे, चांगलं बॉटल दुकानात तुम्हाला.
किती चिकट आहे सासरे खरंच.
हा चला मग.
चला आई.
हे कोण आलं?
कुठे आहे बघू. बाबुराव झोल हाच आहे घर आहे का? हा, बाबुराव झोलचा घर कुठं हाच आहे?
कोण आहे?
हा ते कोण आहे तुम्ही?
आम्ही का
कोण आहे का सांगू का कोण आहे? हा जास्त ए इकडे
का दारू? अ तुमचे मित्र आले काय?
इकडे
इकडे तू.
हा
झकमाराला गाडी घेतो का? हा, लोन भरता येत नाही?
हा
दहा रुपये क्विंटल आहे काय?
दहा रुपयाला?
दिसतो दहा रुपये सकाळ.
हा
हा, लोन भरता येत नाही गाडी?
कोण आहे कोण आहे तुम्ही?
हा, कुठून आलो माहित नाही का?
कोण आहे?
गाडी कशाला घेतली?
हळू हळू खाली आवाज बघ.
खाली आवाज नाही, फायनान्स वर येतं.
चल गाडी घेऊन चल, चल
हा काय फायनान्स हा
गाडी घेऊन चल.
कुठं
लोन भरणार ना, गाडी घेऊन जातो.
भरता येईल एवढं काय
आप
म्हणजे तुम्ही
लोन
हप्ते हप
गाडीचं गाडीचा हप्ता भरला नाही म्हणून गाडी ओढायला आले.
भरला नाही रे आतापर्यंत.
मग किती हप्ते टाकले म्हणजे माहित नाही का?
किती हप्ते थकलेत असे?
त्याला माहित नाही का? विचारा ना त्याला.
मग किती हप्ते थकले तो?
तुमच्या माणसाला विचारा, तुम्ही आम्हाला काय विचारता?
पाच एक केले.
फक्त पाच हप्ते थकले ना?
अयो अरे बाप, फक्त पैसे ना पाच हप्ते टाकले त्याचे.
मला फक्त पाचच थकले ना, मग काय
मग
फक्त पाच आहे का ते?
झालं?
पाच म्हणजे काय कमी आहे का?
अहो पाच हप्त्यांनी काय होतं? हा सगळीच सगळेच हप्ते नसते भरले तर
आम्ही एक हप्ता थांबत नाही मॅडम. त्याला सांगा की हप्ता भरला तर गाडी घेऊन जाऊ.
हे हाय
चल,
गाडी
जा घ्या.
आम्हाला का
घेऊन जाऊ.
हा चल, हे चल रे.
तुमचं ऐकायला नाही आलो आम्ही इथे. चल चल
अहो
हाय.
चल चल
अहो तुम्ही आमच्या गाडीला हात
काय
चल चल
गाडी ए, ए काय
काय म्हणतो गाडी
आता हे काय तमाशा?
अहो काय तमाशा आला?
ए, ए
एका रट्टीत करेल.
चल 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 गाडी घे.
अरे
त्याच्या
हा?
ओय!
का?
भांडण आम्हाला आम्हाला
आम्हाला
आई
इकडे तू,
थांब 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 थांब.
मला लागत का?
इकडे तू, इकडे
आता बाई
इकडे इकडे पकड.
इकडे तू.
अहो त्या गाडी फुटन ना ती.
काय होतं?
गाडी फुटून नाही, गाडीला तू तर
अहो तर लाकूड पण तुटन, सोडा.
हा?
हा ए धर याला, धर,
चल
ए, गाठी
ए धर, धर याला, धर,
चल उचल उचल गाडी, चल, गाडी,
गाठी बाय.
याला धर तू.
चल.
अरे पण मी काय म्हणते ऐका ना.
तुम्ही बाजूला ना मॅडम, तुम्ही बाजूला ना प्लीज.
अहो साहेब ऐका, साहेब ऐका, साहेब ऐका ना, अहो साहेब ऐका ना.
तुम्ही याच्या तुम्ही याच्यामध्ये फंद्यामध्ये करू नका, आम्ही याच्या मध्ये.
घेऊन जाणार ऐकता का तुम्ही?
तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला.
शांत हप्ता भरून द्या,
या
आम्ही हप्ता याने टाकायची, आम्हाला हाणायला काठी.
तुम्ही गाडी घेऊन जाणार नाही.
हा हा
या साहेबाला समजून सांगा.
साहेबाला समजून सांगतो, तुम्ही गाडी करा
हा,
साहेबांचा नाही काठी, मला काठी,
तुमच्या घरी आणा आम्ही
हात
मला.
आम्हाला आणतो का तुम्ही?
हात पाय गाडी मग. हा.
तुम्ही शांतपणाने हप्ता भरून द्या, तुमची गाडी ओढून जाणार जाणार नाही.
अहो शांतता.
का हो तुम्हाला नुसतं खायचं आणि प्यायचं सुचतं का?
नखरे केला तर
गा- गाडीचे हप्ते भरायला काय झालं होतं? मग फवार घेऊन गेला गाडी घ्यायला गावामध्ये. तो तो वर सॉरी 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 परत घ्या, कंटिन्यू करा, कंटिन्यू का?
जाऊ दे, काय मारू नको, थांबू.
हम्म
गावामध्ये वर नाक करून ग- चालायचे एवढे हे ना आपल्याला, तर हप्ते क्लिअर करायचे होते. काय करत होते लोक घरी यायचे आता बिना अकलीचे नाही तर आयुष्य चाललं सगळं मोत पिता पिता.
आणि त्यांना मारायला धाव राहील.
अगं पैसे हप्ता भरला असता, पण पोराचं लग्न केलं, सोनबाई सोनबाई आणली.
कोणत्या पोराचं लग्नाला केलं तुम्ही? कोणत्या? अहो ते पळून आणली पोराने बी, तो बी ढंगाचा नाही आला घेऊन.
काय आता याच्यात माझं काय निघालं?
मग अगं तुझा सासरा म्हणला ना तुला लग्न करून आणलं म्हणून, कोणता खर्च केला तुझ्या सासऱ्याने?
ढंगाची नाही निघाली म्हणजे माझं काय घेणं?
चांगली ना, तिला काय झालं?
हसू नका, हसू नका.
या.
अबा,
त्यात
काय निघाला म्हणजे तू सासरा काय बोलला आता का तुझ्या लग्नाला खर्च केला म्हणून? कधी खर्च केला होता तुम्ही त्यांच्या लग्नाला? अहो त्या पोराचं नशीब चांगलं, त्याला बायको तरी भेटली, तरी ती लोकांची पळून आणली, ती बी दुसऱ्याकडे लग्न होईल.
काय?
मग
अहो तसं नव्हतं, फक्त साखरपुडा जमला होता हो, पण लग्न थोडं झालं होतं आई.
मग कसं होतं? मग काय काय झालं होतं ना.
तुला नाही माहिती, आपल्या पोराने दिवसाची केली
हायले
इथे यांचं भाषण ऐकायला आलो का आपण इथं?
ना, पण पहिले लग्नाचा खर्च बाको पैसे दिले ते पोराने भरायला.
ए ए भामट्या, ए ए इकडे तू. तुम्ही बाजूला बरं का मॅडम,
हो, चला.
हे बाय, नीट बोलत आहे बरं का.
तुम्ही बाजूला, बाजूला तुम्ही बा एक ठोक्यात आउट करीन.
हप्ता भरत नाही.
माघारी हे बाय, माघारी येईल हा, तुला सांगतो, उभा पेटू उठत देईल बघा राखीला रोड.
ए ए हा बघ,
हा,
इकून धर याला, धर इकून, इकून धर याला. ह्याला नाही का ह्याला?
तुम्ही तुमच्या कामाला व्यवस्थित बोला माझी.
हा काय बोलला, काय
हा, सवलतीने होईल सगळे काम.
चल चल
बोलला तू, काय
हा,
चल, गाडी हो, गाडी घेऊन चल.
बोलला? तुमच्या घरी आलो मी आणि मला मला दांडे, मला मला ही ही कोणती भाषा आहे तुमची?
मग तुम्ही डेअरी करता का? मग तुम्ही आपल्या डेअरी करता का?
हा ही हा
अहो साहेब तुम्ही डायरेक्ट त्यांच्या अंगावर धावले ना म्हणून त्यांनी दांडा उचलला.
तुम्ही डायरेक्ट म्हणजे कोणती तुम्ही मला दिलं पाहिजे.
नाही हा गाव ही म्हणजे तुमच्या घरी आलो म्हणजे तुम्ही आम्हाला हाणायला धावणार.
मग तुम्ही
अहो तुम्हाला गिरायकाची गरज आहे ना, तुम्ही डायरेक्ट आमच्या गाच्या जवळ राहिले म्हणजे काय? हा, तुमची ये ये का ये का तुमचं असं
चला उचला दिला, गाडी टाकून देऊ.
तू लय नाटक
आता पण धरलेलीच की गच्ची, सोडा ना.
शोरूम आलं किती गोड
अहो, साहेब, अहो, साहेब, अहो, तो माणूस मरण ना. अहो
काय नाही, काय नाही,
लय चटके बसाय.
अहो सोडा त्यांना.
चटके नाही तुला.
अहो साहेब ऐका ना, त्याचा एकटा नाजूक द्या, उडून जायचा तो.
अहो लय
तुला कळत नाही का तुला?
ऐका ना साहेब,
जोरात चपाती भाजली हो.
हप्ता भर चल.
अहो उतरावून खाली खाली आम्ही हप्ते भरतो, आम्ही हप्ते भरतो, खाली उतरा,
हा मग हा.
चपाती बरं.
भरतो भरतो खाली उतरा.
हा, चला काय खाली
हा काय झालं?
नाही तर काय बसला का हो?
लय चपाती भाजली ग.
अरे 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 चपाती नाही
अयो
काय नाही तुला
तुला
आता आम्ही तुमच्या नावाची केस करत असतो पहा तुम्ही.
मध्ये हप्ते भरायला काय होत?
हा ना आम बाबूरावला कसं काय तुम्ही गाडीवर बसवलं?
केस आमचं
म्हातारी हात उचलला तुम्ही.
कस काय बसला माझी?
तुला बरं तो पायनस कप करू को गाडी घेऊ नको.
अहो तुम्हीच म्हणले.
आता आता रस मला होऊ राहिला.
अहो तुम्ही जमीन विकून गाडी घ्यायला चालले होते, मग तुम्हाला गाडी आणायची गरज काय होती?
हा, बसायला बसायला तुला लय गोड वाटत. तुला हप्ते भरायला होत काय?
मग तुम्हाला कळत नाही का मी जेव्हा बापाशी आणायचे होते का?
तो द्यायचे ना पैसे मार्क. हा,
हे तुमचं बंद करा राव.
हो, इथं भाषा नाही करायचं.
च्या आईला तुम्ही ना तुमच्या भाषेला का आम्ही जग मारायला?
घे चल, गाडी घे.
हा, च्या आईला तुम
ए बाबा ए.
अरे मरून दे, जाऊ, मरून दे, गाडी घेऊन जाऊ,
काय
हा हा
गाडी घेऊन जाऊ, गाडी
तू बाबू का?
नाही नाही नाही. ओ साहेब ऐका ना, आम्ही तुमच्या नावाची केस करून देऊ बरं का.
घेऊन जाऊ, गाडी घेऊन
तुम्ही आमच्या माणसाला हात नाही लावायचा.
हा महागात पडेल तुम्हाला, महागात महागात पडेल.
तुमचा अधिकार कोण दिला तुम्हाला अंगाला हात लावायचा? हा, आता तुम्ही
हा.
नका हो,
तुमच्या तर
ए, महागात पडेल.
अ अ अ अ काठी कोणी उतरली आधी?
तू काटे तुझ्या हातात धर गाडी.
आम्ही आम्ही उघडली. तुम्ही काठी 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 कोणी उघडली?
आम्ही उघडी गाडी आमची इथं सोडा.
अरे,
हो मॅडम, मॅडम शांतपणे तुमच्या घरात भांडण करायला आलो नाही.
काठी कोणी उघडली? काठी कोणी उघडली सांगा. काठी काठी कोणी उघडली सांगा.
ऐका, सोडून सोड.
गाडी हप्ता भरा तुम्ही.
काठी कोणी उघडली सांगा.
पण तुम्ही साहेब
मॅडम शांतपणाने
काठी सोडा, काठी
लोक आहे ना,
तुम्हाला सांगतो, गाडीचे हप्ता भरा, भांडण आलो नाही आम्ही.
सोडा, काठी सोडा, काठी सोडा, काठी सोडा,
खाली सोडा.
तुम्हाला जे करायचं करा, तुम्ही करा.
नाही नाही, काठी कोणी उघडली सांगा आधी. पहिली पहिली काठी.
काठी सोडा. नाही मारत मी, काठी सोडा.
हा, सोडा.
हा
हा,
आणि निघा इथून पटकन दोघं जण
नाही नाही, तुमच्याकडे आम्ही भांडण करायला आमच्या गाडी हप्ता भरा, गाडी ओढून जातो.
नाही. अ तुम्ही आता तुम्हाला नाही मारत लगेच जाऊ.
निघा पटकन.
मग या तुम्ही ऑफिसला आमच्या
बरं.
हा, आमच्या ऑफिसला या, चला.
ए तो राख्याचा डबा आण गं, अंगावर ओतून घेते.
ऑफिसला या.
कसं काय इथं?
हा, हा, हा.
मग पैसे भरायचे ना, हप्ता भरायचा ना, पाच
याच्यावर होतो, याच्यावर होतो,
तुम्ही जर गाडीला हात लावला तर राख्याचा डबा मी अंगावर ओतून घेत असते
याच्यावर होतो चावी
हप्ता ओढणार
आता.
हातात.
तुम्ही हप्ता. गाडीत एसी मध्ये बसतात हप्ता
चावी आमच्याकडे आता.
काय
हा ना आई इकडं.
निघ.
चावी कशा गेली का
चावी आमच्याकडे म्हणे.
चावी द्या आमच्या आता.
गाडी तुमच्या नावावर आहे का?
ए तू गाडी चावी दे बरं का सांगतो.
गाडी? तिच्या नाव
एवढी दादागिरी करायची नाही.
गाडी बांधून घेऊ, चल गाडी बांधून घेऊ,
गाडी ना तिच्या नावाची.
हा,
ह्याला गाडीलाच बांधतो.
अहो तिच्या नावाची
बांधून गाडी बांधून
ह्याला गाडीला गाडीलाच बांधतो.
तिला द्या ना तुम्ही, तिला द्या, मला का देऊ?
गाडी आप गाडी कोणी घेतली?
तिला द्या, तिला तिच्या नाव आहे
माणूस आहे, गाडी हत्तीसारखी.
गाडी कोणी घेतली?
तिच्या.
गाडी माझ्या नावावर आहे.
हा
मग हप्ते यांनी भरायची.
हा, यांनी भरायची.
हा चल.
नवरा आहे तिच्या.
हा, जा घेऊन.
हा चल. हा चल, गाडी मागे चल तू, गाडी मागे चल, गाडी मागे चल, गाडी मागे
माल काय द्या. अहो नाव आहे तिच्या.
नाही गाडी घेऊन.
चल.
चल याला घेऊन जा, चल
तुला गाडी मागे. हा हा
ए टाक.
चल डी चाबी घेऊन.
हा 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 हा.
आई मारून.
सायलेन्स व्हा बरं का पाच मिनिटं माग. जाऊ दे, मरू दे. याला बिले हाऊस होती गाडी हप्त्यावर घ्यायची, कशी जिरली आता. बरं झालं, याची पण जिरलीच पाहिजे होती. याला काय गरज होती हप्ते करून गाडी घ्यायची? याला म्हणत होते अरे तो जीव एवढा एवढा तर गाडी एवढी हाईट बी नाही तुझी, काय गरज एवढी गाडी घेऊन तिची?
पण आई तुम्हीच त्यांना बळजबरी केली ना गाडी घ्यायची.
अगं बाई, मी फोर व्हीलर घ्यायला लावली होती, एवढा मोठा डब्बा घ्यायला लावला होता का हत्तीच्या हत्ती. कोणाचे काम आहे काय गाड्या घेऊन फिरणं? अख्ख्या गावातल्या बाया यांनी कामाला लावल्या. याची गाडी आता उडूनच नेली पाहिजे. त्याच लायकीचं हे फुनकट म्हातारं बिगाण.
आता हे गाडी
जाऊ दे, चावी दे माझ्याकडे, कशी नेतील ते बघू.
मग आपण दोघी जाऊ ना फिरायला.
जाऊ दे, काही नको.